दादर ते भुसावळ धावणाऱ्या रेल्वेत चोरांचा पुन्हा धुमाकूळ, प्रवाशांना लुटल्याने पुन्हा खळबळ. प्रवाशांकडील बॅगा आणि किमती मोबाईल गेल्याने प्रवासी हादरले. चलथान ते बस्तान रेल्वे स्थानकादरम्यानची लुटमार थांबत नसल्याने प्रवाशांचा संताप. नमस्कार, मी योगेंद्र जोशी, आपण पाहत आहात N D B news world. या प्रकरणी अधिक माहिती अशी की दादर ते भुसावळ धावणाऱ्या शून्य नऊ शून्य एकावन्न क्रमांकाच्या रेल्वे गाडीतील वातानुकूलित डब्यांमध्ये घुसून आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पहाटे लुटारू टोळीने पुन्हा धुमाकूळ घातला. गाढ झोपेत असलेल्या प्रवाशांच्या किमती सामान असलेल्या बॅगा आणि किमती मोबाईल हिसकावून घेत या टोळीने पलायन केलं. हादरलेल्या प्रवाशांनी नंतर रेल्वे पोलिसांचा शोध घेऊन घटनेची माहिती दिली. बी वन आणि बी टू या दोन वातानुकूलित डब्यांमध्ये हा प्रसंग घडल्याचं सांगण्यात आलं. नेहमीप्रमाणे हा थरारक प्रसंग गुजरात हद्दीतील चलथान ते बेस्तान रेल्वे स्थानकादरम्यान घडला असे तक्रार करणाऱ्या पोलीस प्रवाशांचे म्हणणे आहे. दरम्यान दादर ते भुसावळ धावणारी ही रेल्वे नंदुरबार स्थानकात पहाटे पावणे पाच वाजता पोहोचल्यानंतर येथील रेल्वे पोलिसांकडे तक्रार करण्यात आली. दहा पेक्षा अधिक प्रवाशांचं सामान आणि मोबाईल गेला असून चोरीस गेलेला ऐवज लाखांच्या घरात असावा असा अंदाज व्यक्त केला जात आहे. तथापि गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया चालू असून याविषयीचे तपशील प्राप्त होणे बाकी आहेत. दरम्यान चलथान ते बेस्तान रेल्वे स्थानकादरम्यानची लूटमार थांबत नसल्याने प्रवाशांमधून संताप व्यक्त केला जात आहे. भुसावळ, जळगाव, अमळनेर, दोंडाईचा, नंदुरबार अशा सर्व प्रमुख शहरांमधील व्यापारी या मार्गावर प्रवास करत असतात. त्याचबरोबर महत्त्वाच्या कामासाठी अधिकारी आणि व्यावसायिक देखील प्रवास करीत असतात. अशा वेळी त्यांच्याकडे महत्त्वाचे किमती सामान असते. त्यांना लक्ष्य बनवून चलथान ते बेस्तान रेल्वे स्थानकादरम्यान लुटमारीचे प्रसंग घडवले जातात. हे मागील काही वर्षात वारंवार घडले आहे. असे असताना रेल्वे पोलिसांना या टोळीचा बंदोबस्त करण्यात यश का मिळालेले नाही हा प्रश्न केला जात आहे.